ताई नमस्कार.
नमस्कार.
आजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, ताई तुमचं नाव काय?
मनीषा दशरथ कांबळे.
मनीषा दशरथ कांबळे.
हां.
अच्छा अच्छा. राहणार तुम्ही म्हणजे प्रॉपर राहणार पट्टण कोडोली.
पट्टण कोडोली.
पटकन करू.
अ, नाव मनीषा दशरथ कांबळे.
कांबळे.
अच्छा अच्छा अच्छा. अ, तुम्हाला त्रास काय होता ताई?
मला मणक्याचा त्रास होता आहे, त्यामुळे ते आता डॉक्टरांच्याकडे औषध घेतल्यापासून जरा कमी आले, म्हणजे पन्नास टक्के कमी आहे
बर. हां. बर बर. म्हणजे अच्छा, म्हणजे मणक्याचा त्रास तुम्हाला होता आणि एका बाजूला क- म्हणजे पाय पण दुखत होते ना तुमचे?
मणक्याचा त्रास. पाय पण दुखत होता जरा, त्या कमी आलाय आता.
बर बर बर. मला सांगा एक अ, किती दिवसापूर्वी औषध घेतलं तुम्ही?
मी आता दहा दिवसापूर्वी घेतलं.
दहा दिवसापूर्वी.
हा, दहा
म्हणजे एक डोस तुमचा झालेला आहे, म्हणजे दोन डोस झालेले आहेत.
झाले. हा, दोन.
पाच पाच दिवसाचे दोन डोस झालेत आणि आता तिसरा डोस नेण्यासाठी तुम्ही इथं आलाय.
होय. होय.
अच्छा. आता दहा दिवसाच्या औषधामध्ये तुम्ही चालणं तुमचं कसं आहे? चालण्यामधला बदल?
माझं चालणं अगोदर मला ठारच होत नव्हतं. तीन वेळा मी अशी बसत होते.
हा, म्हणजे इकडं दर्शनाला जाताना.
हा, दर्शनाला दिन जाताना तीन ठिकाणी बसत होते, परंतु आता मी काल देवाला जाऊन आलो, तर मी आता नीट गेलो, नीटच आलो.
बर. हा. अरे वा, छान छान छान. म्हणजे तुमच्या घरापासून बिरदेव मंदिरचं अंतर किती असेल सांगा मला?
आता जरा फरक पडलाय आता. ते आता अंतर
एक किलोमीटर अंतर असेल.
असेल की
एक किलोमीटर ते दीड किलोमीटर अंतर असेल.
असेल असेल.
हा, तर एक ते दीड किलोमीटर मध्ये तुम्ही तीन वेळा बसत होता चालत जाताना.
होय, तीन वेळा बसत होतो.
तर आता तुम्ही न बसता एक एक टाक तुम्ही जाऊन दर्शन घेऊन आलात, म्हणजे तुम्हाला कुठलाही कमरेचा त्रास जाणवला नाही.
हा. होय, एक टाक जाऊन आलो. नाही नाही, त्रास नाही झाला.
अरे वा, छान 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 छान. तुम्ही आजी यांच्या कोण म्हणायचं?
मी तिची मम्मी म्हणायची.
अरे वा, मम्मी. अरे वा, छान छान छान.
हा.
म्हणजे तुम्ही अं, याच्या पूर्वी या म्हणजे ह्या आपला औषध सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन या दवाखान्यातून औषध घेण्याच्या पूर्वी किती वर्ष ह्याला या त्रासाला औषध घेत होता?
हा. दीड वर्ष. दीड वर्ष देत होतो औषध.
दीड वर्ष. दीड वर्ष.
होय, त्यातनं काहीच फरक पडला नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही जागोजागी उपचार
होय,
होय,
घेतले होते.
घेतले होते घेतले.
उपचार घेतले.
म्हणजे दीड वर्ष तुम्ही जागोजागी उपचार घेऊन तुम्हाला कुठेही फरक पडला नव्हता, पण अगदी अवघ्या दहा दिवसामध्ये तुम्ही इथून औषध घेतलाय.
होय होय, कुठेही फरक पडला नाही. हा.
सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टणकोडोली या ठिकाणी डॉक्टरांच्याकडून औषध घेतल्यानंतर तुम्हाला अवघ्या दहा दिवसामध्ये अतिशय चांगला मणक्याचा रिझल्ट, कमरेचा रिझल्ट आलेला आहे.
हा. आलेला आहे.
आलेला आहे.
आणि या व्यतिरिक्त तुमचे पायातून कळा येणं, चालणं वगैरे याच्यामध्ये प्रगती झालेली आहे.
होय, झालेला आहे.
म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी आता चालताय फिरताय व्यवस्थित.
आणि अं, चांगल्या पद्धतीनं तुम्ही औषध यूज केलाय, पथ्य पण चांगलं पाळलाय, हा पाणी पण भरपूर पिताय. अगदी चांगल्या पद्धतीने औषधा डोस फॉलो केल्याबद्दल तुमचं अभिनंदन करतोय आणि इथून पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय. तुमचं नाव काय म्हणालात ताई?
मनीषा दशरथ कांबळे.
मनीषा दशरथ कांबळे, राहणार पट्टण कोडोली. तर यांनी सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली या ठिकाणाहून औषध दहा दिवसापूर्वी अवघ्या घेतलेलं आणि अवघ्या दहा दिवसामध्ये त्यांचा कंबरदुखीचा त्रास पूर्ण बरा झालेला आहे. याशिवाय त्यांच्या पायातून कळा मारणं, चालणं, फिरणं अतिशय चांगल्या प्रकारे बरं झालेलं आहे. तर अगदी घरापासून बिरदेव मंदिर त्यांच्या घरापासून गावातलं एक ते दीड किलोमीटरवरचं अंतर असून सुद्धा त्या चालत जात नव्हत्या किंवा चालत गेल्या तर तीन ठिकाणी बसावं लागत होतं. तर ते आता पूर्णतः स्वतः जातात येतात, म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांना रिझल्ट आलेला आहे. तर इथून पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो आणि इथून पुढे तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना तुम्ही इथपर्यंत येण्यासाठी किंवा औषधी त्यांच्या त्रासावर घेण्यासाठी प्रेरित करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद ताई.
आजच आमच्या दवाखान्याला भेट द्या. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. प्रथम औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच जीवनाचा खरा आधार.